नमस्कार मित्रांनो, तर आज लहान माशांची न तुटता झणझणीत असा रस्सा बनवलेला आहे मी. तुम्ही बघू शकता छान असा भाजीला कलर आलेला आहे. तर हे माशा कुठून आणल्या, कशा आणल्या तुम्ही बघू शकता. तर हे नदीतल्याच माशा आहे, हे ते विहिरीत सोडल्या होत्या. तर विहिरी विहिरीचं पाणी आटलेलं आहे आणि त्या पाण्यामधून आता माश्या पकडून आणल्या घरी. उन्हाळ्याच्या दिवसात विहिरीचं पाणी आटतं, त्यामुळे माश्या ह्या पकडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. खूप ते गाडामध्ये फसलेले होते. आता यांना चांगल्या अशा धुवून घेतल्या, म्हणजे त्याचा गाड पूर्ण काढून घेतला. तर हे बघा आज काय आहे हो.
आज मस्त विहिरीतलं पाणी आटलं होतं आणि विहिरीतने आपल्या मासोळ्या होत्या, पकडल्या आज मस्त.
हा हा हा
हम्म लाईना गड्यानं पकडल्या. हे ह्या खरब चाट्यावर, आपल्या खरब चाट्या म्हणतो आपले,
काय म्हणते?
हे खडक चाट्या.
हा गे
हम्म म्हणजे खडक चाटच राहत निरा, तर त्या मासोळ्या या. आणि ह्या आपल्या नवाया.
हा नवया.
हम्म मस्त आता याला घासून घेतो आणि ह्या बाकीचे बारीक आहे ते भाजून टाकतो.
हा हा
याची मस्त भाजी होते ना आज.
हा हा
कशी करतो आज, चांगली भाजी करतो आजची जबरदस्त.
एकच नंबर.
चाल मग घासून टाकतो याची.
हो हो. तर याचे पूर्ण काय म्हणते तू त्याला, शर काढून टाकायचे वरचे.
शर शर.
हे बघा, चम्मच घ्यायचा आणि असे काढून टाकायचे. तर मासोळ्या व्यवस्थित धुवून झालेलं आहे. तर त्याच्या पोटामधलं बारीक ते पित्त वगैरे सगळं काढून घेतलं. त्याचे पोटं फोडलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आपली चूल पेटलेली आहे, त्याच्यावर मी कढई ठेवली आणि आता कढईमध्ये आता टाकते मी तेल. तर तेल मी साधारणतः चार मापलं टाकलेले आहे. तर दुपारची वेळ होती, नोरबांनी मासोळ्या पकडून आणल्या. म्हणले मला आत्ता भाजी तर करून दे, मला खूप भूक लागली आहे म्हणे. म्हटलं का नाही, तुमच्यासाठी तर मी कधी पण भाजी करून देते, त्यात काय. तर आता मी लसणाचा पेस्ट टाकलेला आहे, लसूण आणि अद्रक. तर वीस पंचवीस पाकळ्या होत्या, बारीक करून घेतल्या. थोडंसं मीठ टाकून घेते, जेणेकरून तळाला जो मसाला आहे ते लागणार नाही. तर हे कांदा खोबऱ्याचं वाटण मी टाकलेलं त्याच्यामध्ये. आधी मी कांदा आणि खोबरं चुलीमध्ये भाजून घेतलं आणि ते वाटून घेतलं. तर यामध्ये मी दोन चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ आणि एक चमचा घरगुती मसाला घेतलेला होता. तर याच्यामध्ये सगळे व्यवस्थित मी मसाले टाकून दिले.
थोडंसं पाणी टाकते कारण जाळ आपला जास्त आहे, खाली तडाशी आपला मसाला लागू शकतो. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यामुळे मसाला व्यवस्थित होतो आणि तेलसुद्धा सोडतो. तर याच्यामध्ये मी ह्या आपल्या लहानवाल्या मच्छा त्याच्यामध्ये टाकून घेतो, मासोया मासोया, आणि व्यवस्थित हलवून घेतो, म्हणजे ते नंतर आपल्याला पाणी टाकल्यावर आपल्याला हलवता येणार नाही. ह्या लवकर शिजतात, त्यामुळे शिजल्यावर जास्त त्याला हलवायचं नाही, त्यामुळे त्याची ते तुटू शकतात आणि असा गारा गारा होऊ शकतो त्या मच्छीचा, त्यामुळे जास्त हलवायचं नाही मग. तर ह्या मी थोड्याशा मसाल्यामध्ये होऊ देतो आणि नंतर पाणी सोडतो त्याच्यामध्ये. आपला जास्त नाही, एक उकळी होईपर्यंत शिजू द्यायचं. लहान मासे लवकर शिजतात. तर हे बघा मी त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. तुम्ही आता हलवू शकता, नंतर एवढं हलवायचं नाही कारण त्या माश्या लवकर तुटतात आणि भाजीमध्ये पूर्ण असा गारा गारा होऊ शकतो, त्यामुळे जास्त हलवायचं नाही. तर उकळी आलेली आहे आणि आपली भाजी ही शिजून तयार झालेली आहे. तुम्ही बघा काय मस्त झणझणीत असा रस्सा दिसतोय आपला मच्छीचा. तर या वरतून थोडासा मी सांबार टाकून घेते. तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असेल तर या मग जेवायला. तर आता माझ्या नवरोबाला मी ताट वाढते. बघून घ्या, मच्छी थोडीशी तुटलेली नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही मच्छीची भाजी करून बघा आणि खायला सुद्धा जबरदस्त होते. तर यांच्याकरिता मी ताट वाढलेले आहे. तर आता हे जेवायला बसले तर यांच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन तुम्ही बघून घेसाल की भाजी कशी झाली. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. तर माणूस आपला जेवण्यात मस्त मगन झालेला आहे. वा वा म्हणते वा.